This is Channels Television's breaking news.
Pachora तालुक्यातील जारगाव येथे दिवसेंदिवस वाढणारी कारखानदारी यामुळे सुदामा रेसिडेन्सी भागातील रहिवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत असून या ठिकाणी घाणीचे साम्राज्य देखील पसरले आहे. याबाबत ग्रामपंचायतीस मौखिक व लेखी स्वरूपात तक्रारी अर्ज करूनही संबंधितांवर कारवाई होत नसल्याने येथील स्थानिक नागरिक व महिलांनी आक्रमक पवित्रा घेत पंचवीस जुलै रोजी थेट प्रांताधिकारी भूषण अहिरे यांना समस्या संदर्भात निवेदन दिले होते. मात्र संबंधित ठिकाणच्या एका दुग्ध व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकाच्या कर्मचाऱ्यांनी समता सैनिक दलाचे जिल्हाध्यक्ष किशोर डोंगरे यांना थेट जीवे मारण्याची धमकी दिल्याने परिसरातील नागरिक व महिला वर्गांमध्ये संबंधित दुग्ध व्यवसाय करणाऱ्या विरुद्ध संतापाची लाट उसळली असून धमकी देणाऱ्यांना तात्काळ अटक करण्यात यावी या मागणीचे निवेदन सुदामा रेसिडेन्सी बचाव कृती समिती व समता सैनिक दलातर्फे पाचोरा पोलीस प्रशासनास देण्यात आले आहे. निवेदन देते प्रसंगी कविता डोंगरे, शीतल तावडे, ज्योत्स्ना पाटील, पूजा पाटील, मनीषा पाटील, वैशाली अहिरे यांच्यासह सुदामा रेसिडेन्सी अतिक्रमण हटाव कृती समितीच्या महिला सदस्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. गेल्या दोन ते तीन वर्षापासून आमच्या कॉलनी परिसरामध्ये अवैध उद्योगधंदेदारांनी अतिक्रमण करीत त्यांच्या उद्योगधंद्यांच्या वाहनांच्या त्रासामुळे व यांनी यांच्या सोयीप्रमाणे कॉलनीतील मुख्य काँक्रिटीकरण केलेल्या रस्त्यावर माती मुरुम टाकून आमच्या लेआउटनुसार मंजूर झालेली गटार बुजून तिच्यावर अतिक्रमण करीत रहदारीच्या रस्त्याची दुरवस्था केली आहे. यामुळे मुख्य रस्त्यावर चिखल झाल्यामुळे अपघात होत असून शाळकरी मुले, महिला व वयोवृद्ध व्यक्तींना तारेची कसरत करावी लागत आहे व यांच्या उद्योगधंद्यापासून केमिकलयुक्त निघणारे सांडपाणी, टाकाऊ पाणी परिसरात घाण, दुर्गंध व रोगराई पसरवत आहे. यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. तसेच श्वसनाचे आजार देखील उद्भवत आहे. या उद्योगधंदेधारकांनी अवैध पद्धतीने केलेले वृक्षतोड, केलेली लाकडे व गौण खनिजांचा साठा आमच्या कॉलनीत टाकल्यामुळे घाण वास येत असून त्यामुळे वयोवृद्ध व बालकांना श्वसनाचे त्रास होत आहे व या उद्योगधंद्यांच्या वाहनांच्या रात्री बेरात्री वावरण्याच्या वर्दळामुळे नागरिकांची झोपमोड होत असून तसेच ट्रक, ट्रॅक्टर, मोटरसायकली, पाण्याचे टँकर, जीप व रात्रभर वावरणाऱ्या वाहनांमुळे आम्हा सर्वांना त्रास होत आहे. खरे तर या उद्योगधंदेवाल्यांनी मुख्य रस्त्याच्या दिशेकडे आपले उद्योगधंदे स्थापन न करता उलट्या दिशेने अर्थात पाठीमागे ज्या ठिकाणी कॉलनी आहे व लोक राहतात या दिशेने स्थापन करण्याचे कारण काय याची देखील चौकशी होणे गरजेचे असून व संबंधितांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी येथील परिसरातील नागरिकांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, पाचोरा.
सैनिक दलाचा तालुका तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर सावडे बोलतोय. अं, किशोरभाऊ डोंगरे हे इथे राहतात. अं, जिल्हा अध्यक्ष त्यांच्यावर जीव जीव मारण्याची धमकी आली आहे, तरी त्याच्यावर कारवाई करा, नाही तर आम्ही आंदोलन आम्ही पेटवू.
वैशाली बाप्पू आहे रे. आम्हाला ते गटरचा त्रास आहे, परत रोडाचा त्रास आहे, गाड्या बंद व्हायला पाहिजे आणि.
श्री दीपराज युवराज पाटील. अ, आमची एकच निवेदन होती अ, शासनाकडे की आमच्या कॉलनीमध्ये जे अ, डेअरीचा व्यवसाय चालतो तो अवैधरित्या आहे आणि त्याच्यामुळे आमच्या अ, पुरुष मंडळीला, वयोवृद्ध मंडळीला आणि महिला वर्गाला आणि त्याच्यानंतर छोटे छोटे जे शाळेमध्ये जाणारे बालकं आहेत त्यांना खूप त्रास होतो आणि रस्त्यावरच गाड्या उभ्या असतात. अ, त्याच्यानंतर अ, नालीचे पूर्ण घाण वास होतो केमिकलयुक्त असल्यामुळे, पाश्चराईज केमिकल केल्यामुळे. आणि त्याच्यानंतर अ, तिथे लाकडांचे वर्दळ आहे आणि त्या लाकडांच्या वर्दळीमधून अ, मोठमोठे जनावर निघतात किंवा इतर जे जीवप्राणी आहेत ते निघतात आणि बालकं रस्त्यावरच खेळतात. तर त्यांच्या अ, धोका त्यांच्या जीवाला धोका आहे आणि तो धोका आम्ही सर्व नागरिक सहन करतो सुदामा कॉलनीमधील. तर हा धोका कमी व्हावा आणि आमची शासनास एकच विनंती आहे नम्रपूर्वक की महिला वर्गाचे पण त्यांनी म्हणणे ऐकावे आणि पुरुष वर्गाचं पण म्हणणे ऐकावे आणि आम्हाला जो योग्य न्याय तो द्यावा, हीच आमची शासनाकडे एक नम्रपूर्वक निवेदन आहे.
मी सुदामा रेसिडेन्सीमधील रहिवासी असून माझे नाव कविता किशोर डोंगरे आहे. आम्हाला अंबिका डेअरीचा, सुदन हॉस्पिटलचा आणि मार्बलवाल्यांचा खूप त्रास आहे. आमचा येण्या जाण्याचा रोड देखील त्यांनी पूर्ण खराब केलेला आहे. तिथूनच आमच्या मुलांचं शाळेचं येणं जाणं आहे, तर तिथून मुलांना आम्ही घेऊन जाऊ शकत नाही. सांडपाण्याचा देखील आम्हाला खूप त्रास होतोय आणि घरासमोर त्यांनी लाकडांचा साठा केला आहे. त्या लाकडांच्या साठ्यातून साप निघणं, उंदीर निघणं या सगळा प्रकार घडतोय आणि आमचे लहान लहान मुलं बाहेरच खेळतात. म्हणून आम्हाला त्या सगळ्या गोष्टी बंद कराव्यात ही आमची आम्ही निवेदन द्यायला आलो आहे इथे, ही आमची नम्र विनंती आहे.
माझं नाव अरुण रतन खरे. मी समता सैनिक दलाचा एक अध्यक्ष म्हणून आहे. ते आमचे किशोरदादा डोंगरे त्या एरियामध्ये असतात. ते एरियाचं मला नाव काही माहीत नाही आहे, पण ते आवडं करतात. ते बिचाऱ्यांचे जे काय असतील, ते काही असेल त्रास, त्यांनी ते सविस्तर पोलीस स्टेशनला मानले. पण ते काही त्यांचे कामाचे जे गुंडे असतील, त्यांनी त्यांना रात्रीच्या वेळेस, बेरात्रीच्या वेळेस त्यांना धमकी देतात, जीवे ठार मारण्याच्या धमक्या देतात. असं हे जे प्रामाणिक माणसाला मारायचे जे धमक्या देतात, म्हणजे शासन तर ते काय आपण बोलू शकत नाही, पण असे गुंड्यांना तुम्ही कडक त्यांच्यावर कारवाई करायला हवीच. बस हे नम्र विनंती माझी.